माझं घेत आहे.
पप्पा, मुझे पकड़ना.
<laughs> पंडित.
मेनी पे को पैम्स.
मैंने
नींद भी अच्छी है.
नहीं.
क्या है? बेटा?
क्या, क्या, क्या?
को पता है, हाथी नहीं है.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. आणि छानशी सुरुवात करायच्या आधी छानशी गोष्ट सांगते तुम्हाला आणि छानसा व्हिडिओ बघून घ्या. आणि बघा, आज तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडीनिवडीची गायू आणि पप्पा हे दोघांनी माझी काय हालत केलेली आहे. आणि घरातली साफसफाई चालू आहे. जसं संडे सॅटर्डे यांना सुट्टी होती, त्यात मी कामं जादा लोड झाले, कारण फॅन बी वगैरे आहे बघा, सगळे साफ करून घेतलेत. म्हणून का नाही बिलकुल माझं काल इतकं हे सगळं भयानक वन साईड दुखत होतं. तर त्यांनी काय केलं हे नक्की व्हिडिओ बघा, लास्टला तुम्हाला भेटते मी. तर चक्की चाललेली आहे माझी, डोकं भयानक दुखायला लागले. गायू आणि पप्पा बघा चेअरवर बसून भूत बनवलंय मला भूत या दोघांनी. देवा नो, हे बघा. पण लय भारी वाटतंय, सकाळपासून झोपून आहे. आ. आ.
रुको रुको, ये देखो, ये ऐसे करना है.
अर्धा तास झाली माझी मालिश चालू आहे. किशा बघा, किशा सगळा राग काढून घेते. लय मस्त वाटतंय. कैसे देवा. एक साइड पे राईट. किशा, किशा, किशा मुलीची. अरे देवा, बघितलं?
रुको रुको.
सोनू पिलूचा अभ्यास चाला. क्या हो रहा रे? झोपून होते. आता वाजले 10:30 रात्रीचे. तर रात्रीचे तसे जेवून आलो.
कौन सा
क्या कर रही है?
सीधा करो अभी सब.
तो क्या करके रखी है ऐसे?
रुको.
ये बाल ऐसे निकलते हैं.
बाल मम्मी के निकल जाएंगे ना.
ये देखो, पहले ऐसे ऐसे करना है.
तर केसांसाठी माझ्या कमेंट पण येत आहे की ताई, तू तुझ्या केसाला काय लावते, तुझ्या चेहऱ्याला काय लावते? तरी व्हिडिओ टाकलेले आहेत भरपूर माझे, तरी पण आता नवीन असतील त्यांना कळत नसेल. व्हिडिओ पण लांब म्हणजे व्हिडिओ मी बघा म्हणते, पण काय कळना त्यांना.
रुको ना.
कमेंट करतात, ताई, तुझ्या चेहऱ्यावर, तू चेहऱ्याला काय लावतेस, क्रीम कुठली लावते सांग. तर माझं डोकं भयानक दुखतंय. आपले बसलेत पप्पा आणि गायू दोघे. मी पप्पा बोलले तर काय म्हणते, अगं फौजी साहेबांना पप्पा बोलू नकोस, का बोलतेस पप्पा म्हणते. मग गायूचे पप्पा, सोनूचे पप्पा, पिलूचे पप्पा असं असतं ना. आम्ही पप्पाच बोलतो जास्त करून. पंडित असतं माझं, तुम्हाला माहीत आहे. हे बघा, <laughs> आत तिखट लागलं ना नवरत्नचं तेव्हा कळालं. आता जाऊन तोंड धुवून आली आहे. बघितलं का?
थांब रे बाळा.
पप्पा, मुझे पकड़ो ना.
<laughs> पंडित, मुझे प्यार करो ना. बघितलं का?
मुझे मत पकड़ो.
मुझे मत पकडो. बघितलं का?
पकड़ो ना.
म्हणजे
पप्पा.
बघितलं? ते नुसतं गुच्छा घालतंय. तर मी लवकरच तुम्हाला ओय मारायला होते, असं लावतेत मारायला गायूला का नाही. पप्पाला पप्पा सांगतेत, बघा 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 बघा. असं म्हणते, मम्मीला डोळं दुखतंय, डोकं दुखतंय, कर कर म्हणते. बघ. लय नवरत्न अर्धी बॉटल होती.
काय लावले बाळा सांग? नवरत्न.
क्या लगाया, बता दे, बता दे.
आई.
ऑयल कौन सा लगाया था?
नवरत्न.
नवाटर.
आयुर्वेदिक हा?
आयुर्वेदिक जड़ी बूटी क्या लिखता है उस पे, क्या ऐड में आता है?
मेनी पे पैम्स.
मैंने
नींदी भी अच्छी है.
नहीं. क्या क्या क्या?
क्या है बेटा?
को पता है, हाथी नहीं है.
शिशु को बघाय. गाणं सुना. ओय, माझं गेलं.
शिशु को पता है.
हा, और क्या? शिशु को बघाय सुना. पण तिला सांगा की तिला सांगायला गाणं.
को बैंक.
पप्पाचं लय ऐक.
नींदी भी अच्छी है.
क्या क्या है? नंदी भी अच्छी आहे. ओ नो. बघितलं का? गुच्छा घालतोय, दात पडेल माझं. किशा पण ते पप्पीला म्हणजे गाय अशी राग काढती बघा आता.
पप्पा.
नहीं नहीं, और क्या करेगी इतना? नहीं नहीं, ऑयल
ऑइल ज्यादा नाही. अर्धी बॉटल तर टाकली. मला आज लावायचं नव्हतं. माझा विचार असा होता की नाही लावायचं, कारण केस धुतलेत. मला केसांना कटिंग टाक थोडं करायचं होतं. हे डोकं सकाळपासून उठून देना मला, म्हणून परत कधीच्या ना पंडित खवळायला लागले ती की मला ड्रेस तयार करायचा आहे. चंपी करतो. बघा बघा.
आपको चंपी.
हम तीनों एक दूसरे को चंपी करते हैं ना सचून? मम्मी को कैसे करता है तू चंपी? अब पप्पा को, पप्पा को?
पढ़ाई हो गया?
हाँ, ग्रामर कर रहा हूँ.
अभी भी नहीं हुआ?
अरे, सब कुछ होगा, रिवाइज करना पड़ता है.
लाली बसल्या पडायला आणि हां जल्दी पिलू पण बसले. आज अभ्यास करतोय. रात्री 11, 11:30पर्यंत बसलेले असते दोघं. पिलू बसत नाही, सोनू सोनू हा ना राजा. तर कमी वाटतंय पंडित आता.
बैठती नहीं, बोलती है.
हा, काढून टाका, काढून टाका. खूप छान करत होते. गायू चढून बघा अशी करते, नाहीतर पंडित कधी बसून अर्धा तास झालं करते. व्हिडिओ म्हटलं स्टार्ट करावा, थोडासा दाखवावं बापलिकीचं म्हणून, नाहीतर त्याच्या आधी एकटंच करत होते. मग गायू इथं नव्हती. हा, बघितलं.
क्या हो गया?
मैं उल्टा पार पकड़ी.
<laughs> उलटा पैर करके बैठी हो किशा. तर चला, चंपी केलेली भरपूर चांगली वाटते. नवरत्न. ए किशा, बाल बाल पंडित बाल.
देखना.
ओढती माझं केस. बघा, उतरून देते.
इधर आओ, इधर मेरे पास आओ, इधर. हाँ, ऐसे.
रागवून गेली ती. माझं दोन्ही पायल में देखो, पायल मध्ये का नाही ती टाकलंय. असं करत होते कधी. लय बरं वाटतं, लगेच कमी होतंय बघा. खूप बरं वाटतं. आणि आली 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 त्याला बघितलं.
अच्छी है मिनी कोको पैम्स.
हा, थांबा, तिला बसवू द्या. बघितलं आहे. अहो, सुना देतो. निंदी भी अच्छी आहे, शिशु को भगाय.
नहीं, शिशु का बोला आपने से.
सुसु को बघाय. बघा आता, सुसुरिया को बघाय. अरे पंडित बघा, अशी करते ती.
नीचे पैर करो.
माझी केस सगळी काढली. हा, निधी को बघाय क्या शिशु को बघाय. हातात मोबाईल आहे ना, त्यामुळे करून देत नाही सोडून करायला.
तुम्हारे कौन से बाल इतने बड़े हैं?
काट दिया मम्मी ने, बोलो.
चिट्टी चिट्टी.
आयब्रो मी केलाय ना इथं, मी त्या दिवशी गेलेली तर खूप ताई पण विचारत होत्या, ताई आयब्रो कुठं करता हो? तर मी म्हटलं खूप जी यूट्यूब बघत नसतील त्या, मी म्हटलं स्वतः करते, विश्वासच करेना. मी म्हटलं चला व्हिडिओ बघून घ्या आता आणि त्याच्यात कळेल कुणाचं कोण करतं काय करतं. तर माझा आयब्रो मम्मीच करते, तुम्हाला पण माहीत आहे. आलाय का नाही? खूप दिवस ठेवलेला आताच्या वेळी, आता वाढल. माझी केस आहे तेवढी दोन भगवत आहेत, ही दोघं मिळून.
मेहंदी भी अच्छी है.
मेहंदी बी आहे. एवढंच बघा, रात्र आणि दिवस एवढीच असते दोघांची. क्या हो रहा है?
उंगली नहीं डालते इसमें.
नहीं डालना.
ठीक है, दवाई डालते हैं ना.
आमची साफसफाई खूप चाललेली आहे. आता 2 दिवस होते घरात, सॅटर्डे संडे, तर दोन्ही दिवस एवढी साफसफाई केली ना ह्यांनी पण माझ्यासोबत फौजी साहेबांनी घेतलं का. अर्धा तास त्याच्या आधी मी एकटीच करून घेत होते आणि फोन आला ना मधी बाबांचा, तब्येत कशी आहे बेटा आता म्हणून. त्यावेळी मी विचार केला चला तुमच्यासाठी मी एक कॅप्चर त्यांचा ही करू दाखवू म्हणून चोरून मी तिथंच एकटेच फौजी साहेब होते आणि गायू नाचत होती करत होती. तसा मी अर्धा तास झालं मला चंपी करत होती. अर्धा तासाच्या नंतर फोन आल्यावर मी बोलत बोलत तसंच घेतलं आणि व्हिडिओ बनवत होते. तर चला म्हटलं तुम्हाला पण दाखवावं. तर राहिलं बरं का, रात्री झोप आली, व्यवस्थित झोप आली मला, झोपली. नाहीतर झोपली नसती, एवढी एवढी तकलीफ होत होती. गोळ्या तर चालू आहे दुसऱ्या, माहीतच आहे तुम्हाला. तर ह्या पण गोळ्या कशा खाऊन रिॲक्शन होतील की काही ना काही, त्यामुळे गोळ्या पण त्या नाही खाल्ल्या आणि म्हणजे डोक्यावरच्या. आणि आता आहे ठीक, आता लागते कामाला. मुलांचे पेपर चाललेत, गायराणी आहेच, दमवत आहे त्यांना घेते. तर काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल लाईक सबस्क्राईब नक्कीच करा आपल्या चॅनलला, ठीक आहे. आणि चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.